नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे बाजार समितीचा म्हणजेच पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, पुणे मांजरी आणि पुणे खडकी तसेच पुणे पिंपरी, पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला आज बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया पुणे मांजरी बाजार समिती कांदा आहे लोकल, आवक आहे 57 क्विंटलची, कमीत कमी दर 2000, सर्वसाधारण 2200, तर जास्तीत जास्त दर इथे 2700 रुपये क्विंटल विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक 2 क्विंटलची, तर पुणे पिंपरीमध्ये कमीत कमी दर 1800, सर्वसाधारण 1800 तर जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. तर पुणे खडकी बाजार समिती कांदा आहे लोकल, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला इथे 2700, तर सर्वसाधारण दर आहे 2950 आणि जास्तीत जास्त दर पुणे खडकीमध्ये 3200 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा आहे लोकल, तर लाल कांदा बघायला मिळत आहे. तर आवक आहे 11,603 क्विंटलची, तर आवक कमी असल्यामुळे कमीत कमी दर मिळाला इथे 800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1800, तर जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, इथेही कांदा दरात घसरण बघायला मिळत आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.